मम्मीने समोरच लावल्यात, घरासमोरच मागच्या साईडला. किती लागलेत बघा, कशा एकदम ह्याच्याने घडाने लागलेत, कशा वाटतात बघा, एकदम मस्त. ते लाल लाल पण झाले की बघा, लाल लाल नुसते. अशा प्रकारे ह्या मिरच्यांची रोपं केवढी झालेत बघा. हे बघा, हे टोमॅटो पण लागलेले आहेत आपल्या इथे. हे बघा टोमॅटोचं झाड. तो स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस मी व्हिडिओ काही टाकलेला नाही आपल्या चॅनलवर, कारण की मी पण जरा बाहेर गेलो होतो मुंबईला आणि कालच मी आलेलो आहे. काल पण आल्यानंतर मी काही घरी आराम नाही केला आहे, धावपळ होती, त्याच्यामुळे साईडवर वगैरे जायचं होतं, त्याच्यामुळे मला वेळ नाही भेटला व्हिडिओ वगैरे शूट करायला. तर आता ही व्हिडिओ मी शूट करतो आहे, आजपासून जरा सुरुवात करायचं आहे. तर आज पण साईडवर जायचं होतं चिपळूणला, पण थोडा बदल झाला आहे प्लॅनमध्ये, उद्या जायचं ठरलं आहे. तर असं काही आहे. आज मी व्हिडिओ आपल्या इथे घरचीच बनवतो आहे. घरा आजूबाजूला आम्ही काय झाडं वगैरे लावलेत, मिरच्या वगैरे लावल्यात, त्या आता मिरच्या लागायला लागल्यात किंवा बाकी काही इतर हे, तर असं आहे. हे बघा रस्त्याचं पण आपल्या इथे काम चालू आहे मित्रांनो. इथे आपले फरशी इथे बनवणार आहेत, त्यासाठी फळ्या वगैरे आणल्या आहेत. हे बघा अशा प्रकारे तुम्हाला दाखवतो. इथे इथे नाला वगैरे टाकला आहे आपल्यासमोर, घरासमोरच आहे. हे बघा हे आपल्या समोर घर आहे, हे आपल्या गाडी वगैरे तिथे लागलेत पार्किंगला. हे बघा तर या फळ्या वगैरे आणल्या त्यांनी इथे. आणि इथं आपण शेगलाचं झाड लावलं आहे, म्हणजे मम्मीने लावले काल, आम्ही यायच्या मी आलो तेव्हा बघितलं. हे बघा आपलं एक अजून शेगलाचं झाड आहे, ते कसं लागायला लागले तिथे तुम्हाला नेऊन दाखवतो. हे हे बघा इथे पाईपलाईन पण आपण काल करून ठेवले तिथून टी देऊन. <clears throat> हे बघा हे कलमाचं झाड आहे, ह्याला पण मोहर आलं होतं, दाखवतो तुम्हाला ते. आणि हे शेगलाचं झाड आपण लावलं इथे, कारण की आपल्याला डांबे वगैरे लागतात जेवणात, डांब्यांशिवाय जेवण एकदम असं हे वाटतं, अपुरं वाटतं. हे बघा कोकमीचं झाड आहे, रोप आहे. आणि इथे आपण जामचं हे मोठं कलम तयार केलं होतं छोटं, आता मोठं झालं आहे केवढं. हे बघा समोर समोर आम्ही घरासमोर अशी झाडं काय काय लावलेत. हे बघा कलमाची झाडं वगैरे आहेत अशी. हे काय कारलं आहे वाटतं, मम्मीने हे लावले. हे बघा हे बघा इथे लावलं आहे, या मोहर आलं आहे. हे बघा इथे मोहर बघा आला आहे आपल्या ह्याला, मस्त वाटतंय सकाळचं बघा मोहर वगैरे. तर इथे मिरच्या स्विमिंग पूलचा आपला प्लॅन होता घरासमोरच, आपण प्लास्टिंग करून हे स्विमिंग पूलचा खड्डा मारून घेतला आहे. हे बघा कसं आहे, अजून ते कट मारायचं आहे. मी तशी लाईन फिरवून घेतली, कारण की जो पाणी आहे ना पावसाचा वरतून हा पर्याय आहे छोटा पाट, त्याचं पाणी डायरेक्ट स्विमिंग पूलमध्ये जातो, त्याच्यामुळे मी अशी एक लाईन फिरवून घेतले जेणेकरून तो पाणी तिकडे जाईल. आणि हा डायरेक्ट काय ह्याच्यातच उतरतो, त्यामुळे काय आता त्याला आपण थांबवू नाही शकत. त्यामुळे इथे एक अशी सरळ भिंत घालायची आपल्याला आणि पूर्ण कट मारून घ्यायचं आहे. ते माड वगैरे आपण समोर लावलेले आहेत, हे बघा असं काही आहे. आणि ह्या मिरच्या मम्मीने लावल्या होत्या, त्या बघा कशा झाल्यात बघा. तर पाणी वगैरे लावायला पाहिजे सकाळच, कारण की एक साईडला सुकल्या सुकल्यासारखं झालं आहे. मातीही मित्रांनो पहिले माती नव्हती, वरतून वाहून शेताची माती इथे आलेली आहे पाण्याच्या फ्लोने. हे बघा तर तिकडे बाकी त्या साईडला मम्मीने पण मिरच्या लावल्यात, त्या पण दाखवतो तुम्हाला. तर माझ्या घरासमोर असं काही आहे. हे बघा कोकणात कोकणामध्ये गुहागर तालुका गुहागरमध्ये पोमेंडी गाव आहे आमचं हे, त्या गावामध्ये आहे मी. हे बघा तुम्हाला दिसते. आणि तो आपला हा शेगळ आहे, शेवगा कसं लागला आहे बघा, ह्याच्यावर खूप असे डांबे लागलेत. साईडलाच आहे माझ्या घराच्या. हे बघा, काल आम्ही ही रेती वगैरे खालतून साईडहून उरली होती, आणली, अजून आहे ते आणायची आहे. आणि हा आपला डांब्याचं झाड आहे, हे बघा हा डांब्याचं झाड बघा वरती लागलेत बघा डांबे, तुम्हाला दिसून येतील. तर अशा प्रकारे हे डांबे वगैरे लागलेले आहेत आपले. हे समोर असं काय असं मैदान आहे माझ्या घरासमोर. हे बघा चिरे वगैरे ना आपल्याला अजून बांधायचं काम करायचं समोरचा, तसे चिरे इथे लावून घेतले ते माती वाहून जायला नको म्हणून. बाकी काही इथे चिरे थोडे आहेत, सर स्टॉक स्टॉक करून ठेवला आहे रेती वगैरे. इथे आपण रेती वगैरे स्टॉक केले ह्या साईडला. आणि ह्या त्या मिरच्या अजून त्या साईडला आहेत घरासमोर. हे बघा या इथे मिरच्या थोड्या लावल्या आहेत. इथं आपल्या गार्डनसाठी एरिया आहे पार्किंगला, तिथे मिरच्या जाऊन दाखवतो. तर मित्रांनो ह्या बघा गावठी मिरच्या मम्मीने समोरच लावल्यात, घरासमोरच मागच्या साईडला. किती लागलेत बघा कशा एकदम ह्याच्याने घडाने लागलेत, कशा वाटतात बघा एकदम मस्त. ते लाल लाल पण झाले की बघा, लाल लाल नुसते. अशा प्रकारे ह्या मिरच्यांची रोपं केवढी झालेत बघा. हे बघा हे टोमॅटो पण लागलेले आहेत आपल्या इथे. हे बघा टोमॅटोचं झाड, गेल्या वर्षी भरपूर आम्ही टोमॅटो लावले होते, बरेच टोमॅटो भेटले. हे बघा केवढे टोमॅटो आहेत, गावठी टोमॅटो. ही मिरच्यांची झाडं आहेत, मोठे मोठ्या मिरच्या झालेल्या आहेत आता. हे बघा लाल लाल नुसते झालेत. तर अशा प्रकारे काय केलेलं आहे आपण. आणि आपली माडाची झाडं आहेत ती पण आता लागायला लागलेत. आजूबाजूला सगळे आम्ही अशी काही जागा शिल्लक ठेवले नाही की आजूबाजूला झाडं नाहीत. आणि फोपळ पण आपले लागले. हे बघा चांगली जाडी फोपळ हे आहे, सुपारी आहे, हे बघा दिसेल तुम्हाला अशा प्रकारे आहे. आणि आपला इथे माड वगैरे. तर अशा प्रकारे आजूबाजूला ही झाडं आहेत. मागच्या साईडला आपली बाग पण आहे, पण तिकडे आता जायत नाही मी, कारण की समोरचं तुम्हाला दाखवतो आधी कसं काय आहे. हे बघा अशा प्रकारे आपला समोरचा एरिया आहे. आणि या का कातळपट्टा आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे खड्डे ब्लास्टिंग केलं आहे. आणि नंतर माती वगैरे विकत घेऊनच करावं लागतं माती वगैरे आम्हाला इथे, कारण की कातळपट्टा असल्यामुळे इथे काय आपण खड्डा पाडून डायरेक्ट झाड लावू नाही शकत, असं झालं आहे. छोट्या छोट्या कैऱ्या पकडल्या त्या बघा, छोट्या छोट्या, मस्त झालं आहे ना. हे बघा तर अशा प्रकारे काय आपलं हे समोरचं आहे. तिकडून तुम्हाला घर कसं दिसतं दाखवतो मी. आपल्या घराचं काम पण थोडं बाकी आहे मित्रांनो. हे बघा स्लॅबचं आपलं घर आहे हे. हे बघा. तर असं काही माझ्या घराच्या अवतीभोवती झाडंही लावलेली आहेत. आणि थोडं ही माती, पाणी थोडं कमी पडते कारण की माती वगैरे हे आम्ही जे सी बीने हे केलं, ते पाईप आतमध्ये गेले. आता ही पाईपलाईन नवीन केलेली आहे आपण, त्याच्यामुळे असं आहे. हे बघा इथे पण छोटा जामचा कलम पप्पांनी तयार केला आणि लावला आहे. हे बघा इथे. आणि ही काय बाकी माडाची झाडं वगैरे आहेत. तर अशा प्रकारे माझ्या घराच्या आजूबाजूला मी झाडं वगैरे आम्ही केलेत, पप्पा मी म्हणजे आम्ही हे अशी लावतो. आपली बाग पण आहे मागच्या साईडला आणि आपण उन्हाळी शेंगदाणा पण केला आहे, तुम्हाला दाखवतो त्या साईडला, तुम्हाला खाली दिसेल. ते बघा तो जो नेट फिरवला आहे तिथं आपला शेंगदाणा आहे उन्हाळी. हे बघा अशा प्रकारे आम्ही शेंगदाणे वगैरे भाजीपाला वगैरे करत असतो, असं आहे. तर आम्ही आता इथे कोकणात गावाला राहतो, पण काय आम्हाला कसलीही गरज भासत नाही की मुंबईत जा. मी मी आता स पर्सनली तुम्हाला सांगू तर मुंबईत जाऊन मी आलेलो आहे, कालच आलो आहे. आणि तिकडचं जीवन इतकं बेकार आहे ना, ट्रेनमध्ये तुम्हाला घरी जाण्यासाठी सुद्धा एकदम अशी धावपळ करावी लागते. पण गावी तसं नाही, तुम्ही कधी वाटेल तेव्हा तुम्ही जाऊ शकता, गाडी काढा चला गेलो कुठे जायचं आहे फिरायचं आहे असं आहे. पण मुंबईचं जीवन मला नाही आवडलं की थोड्याशा पैशासाठी लोकं मुंबईत जातात आणि त्यांचं ही धावपळ मारामारी असते ट्रेनमध्ये जायला. लोकलमध्ये तर मी एवढी गर्दी बघितली त्यावेळी माझा श्वासच अक्षरशः अटकला होता, एवढीच मला अशी दाबली होती त्या लोकांनी गर्दीमध्ये. असं वाटलं की कुठच्या कुठे मुंबईत आलो आहे. पण नाही, मला नाही मुंबई आवडली. त्याच्यामुळे गावच मा मी प्रेफर करतो सगळ्यांना की गावाला या, आपली जागा घ्या, जमीन घ्या, कुठे असेल तुमचं गाव तिकडे, किंवा गावाला तुम्ही जागा विकत घ्या, घर बांधा, असं आहे. हे बघा आम्ही पण आमची कोण जास्त रिलेटिव्ह मुंबईला नाही आहेत, कारण की आम्ही गावीच असतो, आपलं हे बिझनेस आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. तर छोटे मोठे अशी कामं करून काय गावाला पण आपण राहू शकतो. आम्ही पण गावीच राहतो आहे आणि एवढं सगळं काय आम्ही करतो आहे. तर गाव बेस्ट आहे सगळ्यापेक्षा, मुंबईपेक्षा गावच बेस्ट आहे. तर मी पण तुम्हाला प्रेफर गावच करेन की गावाला या, आपलं चांगली हेल्थ, पुढची हेल्थ आपली चांगली राहते, स्ट्रॉंग राहते, असं आहे. मुंबईला की एवढे बघितलं की ते घाण एकदम गलिच्छ असं वाटतं मला तिकडे, की त्याच घाणीत तिथे जे आम्ही ट्रेन वगैरे मी असतं ते एक्सप्रेस वगैरे त्यामध्ये बघितलं तर ते भ कोण हे असतात भैये, यू पीवाले लोक असतात, ते नुसते तिथेच पा बसलेलं असतात, बाथरूमच्या टॉयलेटच्या साईडला बसलेलं असतात, ते असं बरोबर नाही वाटलं आपल्याला. त्याच्यामुळे बोललो आता मुंबईत नाही जायचं, गावच काय ते, आणि गावी राहूनच सगळं हे करायचं. त्यामुळे मी पण तुम्हाला सांगतो की गावालाच या, गावी आपलं सगळं सेटअप करा आणि मस्त आयुष्य काढा, असं माझं म्हणणं आहे. तर बरेच मित्र माझे व्हिडिओ वगैरे बघत असतात, त्यांना व्हिडिओ वगैरे खूप आवडतात. तर मी असंच रोज रोज माझ्या चॅनल नवीन नवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन अशा प्रकारे. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. मी मी आशा करतो की तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.